सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
एन डी डी बीचं कडे जो महानंदा हस्तांतरित केलं जात आहे, काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का?
हा विषय मागे देखील चर्चेत आला होता, त्यावेळेस देखील आम्ही त्या निर्णयाचं समर्थन केलं होतं. एन डी डी बी ही राष्ट्रीय डेअरी विकास आपली संस्था आहे, राष्ट्रीय संस्था आहे आणि ज्या ज्या वेळेला जे संघ सहकारी संघ अडचणीत येतात किंवा अडचणीत सापडतात तर त्या संस्थांना पुनर्जीवित करण्यासाठी, त्या संस्थांचं पुनर्जीवन करण्यासाठी एन डी डी बीकडे त्याचं हस्तांतरित केलं जातं. त्याची अनेक उदाहरणे, जळगाव जिल्हा दूध संघ आहे, इतर राज्यांचे आसाम राज्याचा संघ आहे, हे की पूर्वी पण केलेलं आहे आणि पाच वर्षासाठी ते दहा वर्षासाठी ही एन डी डी बी हे संघ चालवायला घेते, पुन्हा सुस्थितीत आणते आणि पुन्हा त्या जे संचालक मंडळ असेल किंवा राज्य सरकारकडे ते हस्तांतरित करते. त्यामुळं हा निर्णय जो होतोय हा योग्य आहे.
पण दुसरीकडे आरोप होतोय की
मात्र ज्या पद्धतीनं राजकारणी म्हणतायत की तो करार अ, जाहीर करावा, जो करार केलाय तो, काय म्हणाले याबाबतीत?
किंवा कंपनीच्या घशात घातला जातोय हा प्रकल्प.
नाही, अशी ही चर्चा होतीये ती मला वाटतं त्याला काही तथ्य नाही आहे, कारण की करारामध्ये स्पष्ट त्यामध्ये मुद्दे मांडलेले आहेत. शासनाकडे त्यांनी अडीचशे कोटी एन डी डी बीनी मागितलेले आहेत आणि त्यातून कर्मचाऱ्यांचं त्या व्ही आर एस योजना त्या ठिकाणी देऊन कर्मचाऱ्यांना पाचशे कर्मचारी कमी करणार आहेत आणि त्यातून खऱ्या अर्थाने महानंदाचं त्यामध्ये पुनर्जीवन होणार आहे आणि त्याच्यामुळं हा करारात जे मुद्दे आहेत ते योग्य आहेत. ते बाकीचे ज्या चर्चा आहेत मला वाटतं ते काही फार योग्य वाटत नाही त्या.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.